नमस्कार मित्रांनो, आज 25 jully. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 25 jully. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांना सकाळपासूनच जोरदार पावसाचा अलर्ट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मागील 4 ते 5 दिवसापासून बऱ्याच भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस झालेला आहे. काही भागांमध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. अजून 2 दिवस काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो टिकून राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये उद्यापासून पावसाचा जोर आहे तो कमी देखील होणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कायम आहे. आजही पावसाचा जोर कोकणात राहण्याची शक्यता आहे. जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार तर काही भागामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुंबई, कल्याण, डोंबिवली या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी तसेच जुन्नर, जुन्नरचा पश्चिम भाग, मंचर, मंचरचा पश्चिम भाग, नेराल, खोपोली या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच गोरेगाव, चिपळूण, सातारा, पुण्याचा पश्चिम भाग या परिसरामध्ये देखील आज पावसाचा जोर आहे तो कायम राहणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, कोकण विभागामध्ये मागील 4-5 दिवसापासून संततधार पाऊस चालू आहे. या परिस्थितीमुळे काही नद्यांना पूर देखील बघायला मिळाला आहे. आजही कोकणात पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. उत्तर कोकणामध्ये थोडासा पावसाचा जोर आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. त्यामध्ये पालघर, डहाणू, वाडा वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तसेच नाशिकचा पश्चिम पट्टा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील अहवा, नवापूर वगैरे हा जो परिसर आहे या परिसरात देखील आज थोडासा पावसाचा जोर कमी बघायला मिळेल. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये मनमाड, धुळे तसेच शिरपूर, साक्री, जळगाव या भागामध्ये देखील हलक्या मध्यम सरी आज आपल्याला बघायला मिळतील. काहीसा जोर आपल्याला या परिसरामध्ये सकाळपासूनच कमी होताना जरी बघायला मिळाला तरी पण जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो, बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे हलक्या पावसाचे वातावरण उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील बघायला मिळत आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. वारे देखील बघायला मिळेल. ताशी 15 ते 25 या वेगाने ठिकठिकाणी वारे वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे.
पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व परिसर वारे राहतील. वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. मात्र पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आजही जोर पावसाचा कायम राहण्याची शक्यता, मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव तसेच बीड या भागांमध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. छत्रपती संभाजीनगर वगैरे या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. काहीसा काही भागामध्ये जोर आहे तो कमी होताना जरी बघायला मिळाला तरी पण सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस, काही भागामध्ये वारे बघायला मिळतील. ताशी 15 ते 25 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता, वाऱ्यासह काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. बीड, लातूर, नांदेड, धाराशिव या भागांमध्ये हलका तर काही भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पावसाच्या बघायला मिळू शकतात. पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. अधूनमधून आपल्याला काही ठिकाणी मध्यम पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये आजही जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नागपूरचा उत्तरी परिसर आणि आसपासचा परिसर काही ठिकाणी मध्यम पाऊस आहे, काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुख्यत्वे करून नागपूर विभागामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता बघायला मिळत आहे. त्यामध्ये दुपारनंतर नारखेड, काटोल, वरुड, सोनेर, संसार, इकडं खुरसापर हा जो परिसर आहे, रामटेक या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच गोंदिया, गोंदियाचा उत्तरी परिसर तसेच पूर्व भाग, दोनारघर, अंबागड चौकी वगैरे या परिसरात देखील काही काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. अमरावती विभागामध्ये दक्षिण भागामध्ये वाशिम आणि यवतमाळ काहीसा पावसाचा जोर कमी जरी होताना बघायला मिळाला तरी पण हलक्या पावसाची शक्यता कायम आहे. अमरावती, आर्वी, कोंडाली, अचलपूर वगैरे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. दिवसभरात काही काही ठिकाणी पावसामध्ये थोडीफार उघडीप देखील आपल्याला बघायला मिळू शकते. नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी अधूनमधून बघायला मिळेल. ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.